नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे गावरान कोंबड्यांसाठी आपल्याला कॅल्शियमचा वापर 100% करावाच लागणार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की इथून पुढे आता गावरान कुक्कुटपालनात आपल्याला गावरान कोंबड्यांसाठी कॅल्शियमचा वापर 100% करावाच लागणार. मग गावरान कोंबड्यांसाठी इथून पुढे कॅल्शियमचा वापर आपल्याला का करावा लागणार आणि जर इथून पुढे आपण गावरान कोंबड्यांसाठी निरंतरपणे कॅल्शियमचा जर वापर केला तर याचा आपल्याला काय फायदा होणार आणि गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी कॅल्शियमचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा आणि कसा करावा आणि कॅल्शियमचा वापर केला तर कोणते फायदे होणार आणि कॅल्शियमचा वापर जर इथून पुढे आपण केला नाही तर आपलं कशा पद्धतीनं नुकसान होणार. या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी इथं आपलं मानलं आहे आणि जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी जरूर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा आणि यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे गावरान कोंबड्यांसाठी आपल्याला कॅल्शियमचा वापर 100% करावाच लागणार. पण आपल्याला गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी कॅल्शियमचा वापर का करावा लागणार? गावरान कोंबड्यांना इथून पुढे कॅल्शियम दिलं तर त्याचे काय फायदे होणार? आणि मग गावरान कोंबड्यांना कॅल्शियमचा वापर का, कधी, किती आणि कसा करावा? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर या आजच्या व्हिडिओत मिळणार आहे आणि आपल्या जवळपास समस्याचं निदान होणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ महत्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, आपला फायदा होणार. आणि याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक तुमच्यासाठी आनंदाची वार्ता की आजवर आपल्याला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे सांगणारे आम्ही, शिकवणारे आम्ही. कारण आम्ही या चांद्यापासून बांद्यापर्यंत असणाऱ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला घडवायचा निर्णय घेतला मित्रांनो. आणि यासाठी Risingstar parbhani अंतर्गत आम्ही काय केलं मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आहे, ज्याच्या माध्यमातून आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य होणार आणि ज्यामुळं मित्रांनो या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग मोकळा होणार. मग आम्ही आपली मदत कशी करतो ते प्रथम समजून घ्या. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबड्यांमध्ये आपण जर बघितलं तर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च होत असतो मित्रांनो खाद्यावरती, आणि या खाद्याच्या खर्चामुळे आपण अडचणीत येतो. पण आमच्याकडे असे काही फॉर्म्युले संकल्पना आहेत की ज्यामुळे आपला जो खाद्य खर्च आहे कोंबड्यांचा तो 80% कमी आम्ही करून देतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, कोंबड्यांसाठी आणि पिल्लांसाठी शेड कसा तयार करावा, कोणत्या दिशेला काय असावं याचं सुद्धा तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन केलं जाते. आणि त्याचबरोबर गावरान कोंबड्यांसाठी आणि गावरान पिल्लांसाठी जो शेड तयार होणार तो कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत कसा तयार करायला हवा, आणि त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी जागेत आपण शेड तयार करून त्या जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले कसं सहजगत्या त्या ठिकाणी बसवायला पाहिजे, आणि याबद्दल सगळं मार्गदर्शन आम्ही करणार.
म्हणजे तुमच्या डोक्याला अजिबात ताण ठेवणार नाहीत. आणि त्यानंतर मित्रांनो एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा की आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोंबडीवरील रोगराई. आम्ही कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून मित्रांनो कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करणार आणि लसीकरण करून घेणार. त्याचबरोबर मित्रांनो एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवरती आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ त्याच्यावरती कोणता औषधोपचार करायचं याबद्दल सुद्धा मार्गदर्शन आपल्यास केलं जाणार. म्हणजे आपली एकही कोंबडी एकही पिल्लू आजारी पहिल्यांदा पडू दिलं जाणार नाही आणि ते आजारी पडलं तर त्याचा तात्काळ इलाज केला जाणार. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी जी पिल्ले त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल संपूर्ण सहकार्य तुम्हाला आम्ही करणार. म्हणजे छोटंसं इवलसं पिल्लू तिथपासून तर कोंबडी कोंबडा बनण्यापर्यंत त्याला काय काय लसीकरण द्यायचं, कधी द्यायचं, वॅक्सिनेशन काय द्यायचं, खाद्य काय द्यायचं, सगळं समजावून सांगितलं जाईल. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले या सर्वांच्या विक्रीसाठी सुद्धा अनमोल असं सहकार्य आपल्या सर्वांना इथं केलं जाणार. तर मित्रांनो या पद्धतीने आम्ही आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आणि आज आमच्या सोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला ही गावरान कुक्कुटपालन करायचंय आणि आपल्यालाही पाहिजे असेल अचूक मार्गदर्शन तर मित्रांनो आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपल्याला माझा फोन पे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. हा क्रमांक आपल्याला मिळाला की मित्रांनो 500 रुपये पाठवून द्यायचे. 500 रुपये पाठवल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती या ठिकाणी आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळणार की ज्या मार्गदर्शनामुळे मित्रांनो या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणी वंचित करू शकणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता आपण काय बघितलं, मुख्य विषय काय की गावरान कुक्कुटपालनामध्ये इथून पुढे गावरान कोंबड्यांसाठी कॅल्शियमचा वापर करावाच लागणार. मग कॅल्शियमचा वापर इथून पुढे करणं का गरजेचं आहे, कॅल्शियम हा घटक काय, याचा काय फायदा होतो आणि कॅल्शियम दिलं तर काय होणार, नाही दिलं तर काय होणार, सगळं सगळं समजावून सांगतो.
तर बघा मित्रांनो, कॅल्शियमचा ज्यावेळेस विचार करत असतो मित्रांनो, कॅल्शियम हा शरीरातील अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या हाडांना मजबूती प्रदान करणं, आपल्या या ठिकाणी हाडाचं संगोपन करणं आणि आपल्या हाडांची मजबूतीसह आघात झाला तर तात्काळ त्या ठिकाणी उपाययोजना करण्याचं काम कॅल्शियम करते. पण कुक्कुटपालनात विचार करायला गेलं तर मित्रांनो कॅल्शियमचं महात्म्य खूप जास्त आहे. मग या कॅल्शियममुळे काय फायदे होणार ते पहिले बघूया. तर बघा मित्रांनो, कॅल्शियमचा जर विचार केला तर मित्रांनो कॅल्शियममुळे सर्वात महत्त्वाचा फायदा कोणता होतो तो लक्षात घ्या मित्रांनो. ज्यावेळेस एका कोंबडीसोबत कोंबडा हा क्रॉस होत असतो तेव्हा मित्रांनो त्या कोंबड्यांचं क्रॉसिंगचं झालेलं या ठिकाणी जे मित्रांनो संपूर्ण संयोजन आहे त्याचं अंड्यात रूपांतरण होण्यासाठी मित्रांनो कच्चा माल म्हणून कॅल्शियम लागते. जर कोंबडीच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर लक्षात घ्या कोंबडीचं आणि कोंबड्याचं क्रॉसिंग होऊन सुद्धा तुम्हाला म्हणावं तसं अंडे उत्पादन मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो अंडे उत्पादन वाढीसाठी व अंडे तयार करण्यासाठी आपल्याला कॅल्शियमची फार गरज असते. कारण कॅल्शियम काय करते, ज्यावेळेस कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होत असतो त्यानंतर अंड्याची जी तयार होण्याची प्रोसेस असते त्याच्यामध्ये आमूलाग्र असा त्या ठिकाणी मित्रांनो आधार देते. तर मित्रांनो कॅल्शियम जर आपल्याकडे असेल तर म्हणजे कोंबड्याच्या शरीरामध्ये त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या क्रॉसिंग नंतर तात्काळ अंडे मिळते. म्हणजे कॅल्शियमचा वापर केल्यानं कमीत कमी 35 ते 40% अंडे उत्पादनात वाढ होते. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की गावरान कुक्कुटपालनात आपल्याला अंडे उत्पादन वाढीसाठी 100% कॅल्शियमचा वापर करावाच लागतो. त्यानंतर मित्रांनो दुसरा जर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी विचारात आपण घेतला तर लक्षात घ्या मित्रांनो की आपल्या ज्या गावरान कोंबड्या असतात त्यांची हाडं कधी कधी काय राहतात मित्रांनो, मजबूत नसतात, त्यांच्यावरती लंगडेपणा येतो, लकवा मारल्यासारखं होते. तर या सर्वांचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कॅल्शियमची कमतरता. लक्षात घ्या मित्रो की या ठिकाणी कॅल्शियमची कमतरता जेव्हा होते तर कॅल्शियमची कमतरता झाल्यामुळे काय होत असते मित्रांनो की आपली जी कोंबडी असते तर आपल्या कोंबडीला त्या ठिकाणी लंगडेपणा येतो, पॅरलाइज झाल्यासारखं वाटते. पण नियमित व निरंतरपणे जर आपण कॅल्शियमचा वापर करत गेलो तर 100% लक्षात घ्या की आपल्या गावरान कोंबडीवर लंगडेपणा येत नाही, लंकवा मारल्यासारखं होत नाही. मग यामुळं कॅल्शियम काय करते मित्रांनो की लंगडा होण्यापासून कोंबडीला वाचवते, लकवा मारण्यापासून वाचवते, कोंबडीचे हाडं मजबूत करते आणि याच्यामुळे मित्रांनो भविष्यात ज्या अडचणी येऊ शकतात त्याचं सोल्युशन सुरुवातीलाच निघते. म्हणून कॅल्शियमचा निरंतर व नियमितपणे वापर केला तर आपली जी गावरान कोंबडी असते त्याला या अडचणीतून मुक्तता मिळते. एक तर लंगडेपणा येत नाही, लकवा मारल्यासारखं होत नाही आणि हाडं मजबूत व शरीर मजबूत झाल्यामुळं आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता जास्त तयार होऊन कोंबडीवर तात्काळ कोणताही आजार येत नाही आणि आलाच तर त्याची तीव्रता त्या प्रमाणात राहत नाही. म्हणजे कोंबडीचा मॉर्टॅलिटी रेट म्हणजे मृत्यूदर आपण कमी करू शकतो.
आणि म्हणून मित्रांनो कॅल्शियमचा वापर या ठिकाणी आपल्याला करायला पाहिजे. लक्षात घ्या, कॅल्शियमचा वापर जर आपण नाही केला तर आपली जी गावरान कोंबडी आहे तिचं अंडे उत्पादन कमी राहील. आपली जी गावरान कोंबडी आहे मित्रांनो तिची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता कमी होईल आणि आपल्या गावरान कोंबडीवर विविध प्रकारचे रोग सातत्यानं येत राहतील. त्याबरोबरच मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीला लंगडेपणा येणं, लकवा मारणं, पॅरलाइज होणं या घटकांची भीती आयुष्यभर त्यांच्या हयातीपर्यंत राहणार. मग आता या सर्वांचं सोल्युशन म्हणजे काय मित्रांनो, तर गावरान कोंबडीला कॅल्शियम देत राहणं. गावरान कोंबडीला कॅल्शियम दिलं तर या सर्व गोष्टी किती अनुकूल होतात. अंडे उत्पादन एकीकडे वाढते, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, कोंबडी आजारी जास्त पडत नाही. त्याबरोबरच मित्रांनो कोंबडीचे हाडं मजबूत राहतात, कोंबडी जास्त काळ जिवंत राहते आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कोंबडीवर लंगडेपणा, लकवा या आजारांचा काहीही परिणाम होत नाही. मग अशा परिस्थितीत कॅल्शियम देण्याच्या पद्धती कोणत्या, तर कॅल्शियम देण्याच्या दोन पद्धती येतात. कॅल्शियम देण्याची पहिली पद्धत म्हणजे नैसर्गिक पद्धत. नैसर्गिक पद्धतीनं आपण कॅल्शियम तयार करू शकतो. तयार करणं म्हणजे काय, आपोआप मिळते. तर लक्षात घ्या, कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत म्हणजे मित्रांनो शेवगा. शेवग्याची पानं, शेवग्याची फुलं, शेवग्याची शेंगा यांचा जर वापर आपण गावरान कोंबड्यांच्या खाद्यामध्ये केला तर 100% आपल्या गावरान कोंबडीला कॅल्शियम मिळते आणि त्यामुळे अंडे उत्पादन वाढते, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते आणि मित्रांनो सातत्यानं आपली कोंबडी आजारी पडत देखील नाही. मग अशा परिस्थितीत गावरान कोंबडीला शेवग्याची पानं, फुलं आणि शेंगा दररोज किती द्यायची, तर लक्षात घ्या, आपल्या गावरान कोंबडीला शेवग्याची पानं, शेवग्याची फुलं आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ह्या दररोज ज्या द्यायच्यात मित्रांनो, ह्या दररोज आपल्याला जेवढ्या तुम्ही देऊ शकता तेवढ्या द्या, कारण नैसर्गिक स्रोत असल्यामुळे याचा काही त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. कॅल्शियम शरीरामध्ये एक्स्ट्रा झालं नैसर्गिकरित्या तर याचाही काही दुष्परिणाम होत नाही. म्हणून तुमच्याच्यानं जेवढं शक्य आहे तेवढं द्या, परंतु तुम्ही कमीत कमी असं विचारत असाल तर 15-20 ग्रामपर्यंत तरी तुम्हाला द्यायला पाहिजे. आता हे झालं नैसर्गिक स्रोताचं मित्रांनो. नैसर्गिक स्रोतासह आता जर आपण विकतचं कॅल्शियम द्यायचं म्हटलं तर कुठून द्यायचं हे तुम्हाला समजावून सांगतो. विकतचं कॅल्शियम देण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, ओस्ट्रोवेट नावाचं औषध किंवा बाजारात विविध प्रकारचे औषध आहेत. कॅल्शियमचा डोस हा 1 लिटर पाण्यामध्ये 3 ml, मोठ्या कोंबड्यांसाठी 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी एका लिटरमध्ये 2 ml आणि एका दिवसापासून तर 30 दिवसाच्या पिल्लांसाठी कॅल्शियमचा वापर करत असाल तर मित्रांनो 1 लिटरला 1 ml द्यायचे. यामुळे आपले जे कोंबडीन पिल्ले त्यांच्या शरीरात जी कॅल्शियमची गरज आहे ती पूर्णतः त्या ठिकाणी ॲडजस्ट होऊन निघून जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण कॅल्शियमचा वापर हा या ठिकाणी या डोसेसच्या माध्यमातून करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आणखीन एक म्हटलं तर लेअर फीड. लेअर फीडमध्ये मित्रांनो कॅल्शियम बऱ्यापैकी असते आणि यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की लेअर फीडच्या माध्यमातून सुद्धा आपण कॅल्शियमची पूर्तता करू शकतो.
परंतु खऱ्या अर्थानं जर कॅल्शियमची कमतरता आपल्या कोंबड्यांना पिल्लांना होऊ द्यायची नसेल तर तुम्हाला सांगतो, आपले लहान पिल्लं कोंबड्या जेवढं त्या ठिकाणी शेवग्याची पानं फुलं शेंगा खातील तेवढ्या खाऊ घाला, काही प्रॉब्लेम नाही. पण त्याच्यासोबत सोबत मित्रांनो 15 दिवसातून कंटिन्युअस 2 दिवस आपल्याला ओस्ट्रोवेट नावाचा जो डोस आहे ते वापरायचे किंवा आपण बी कॉम्प्लेक्स 12 D3 असं कोणतंही कॅल्शियमचं एक डोसेस यूज करावा. आता यामुळे काय होणार की आपल्या शेवग्याच्या पानातून, फुलातून, शेंगातून जी काही कॅल्शियमची कमतरता ती भरून निघेल, पण त्यातूनही काही कमतरता राहिली तर या डोसेसच्या माध्यमातून ती कंप्लीट होईल. तुम्ही म्हणाल कॅल्शियमचा अतिरेक झाला, वापर जास्त झाला तर दुष्परिणाम आहे का? तर अजिबात याचा काहीही दुष्परिणाम नाही मित्रांनो, कारण आपण देतानाच एवढं व्यवस्थित द्यायला काही अडचण नाही. तर या पद्धतीनं जर आपण कॅल्शियमचा वापर केला तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढेल. दुसरीकडे आपली गावरान कोंबडी लवकर आजारी पडणार नाही, आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील, आपल्या कोंबडीचे हाडं मजबूत राहतील, आपल्या कोंबडीला लंगडेपणा लकवा येणार नाही. मग मला सांगा, फक्त एका कॅल्शियमचा वापर केल्याने एवढे फायदे होत असतील तर मग इथून पुढे आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कॅल्शियमचा वापर करायला पाहिजे अथवा नाही, की जेव्हा कॅल्शियमचा खर्च अत्यंत कमी आहे. तर या पद्धतीने लक्षात घ्या मित्रांनो की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला कॅल्शियमचा वापर हा दोन पद्धतीने करायचा आहे. नैसर्गिकरित्या शेवग्याची पानं, फुलं, शेंगा आपल्या पिल्लांना, कोंबड्यांना सतत द्या आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आपण कॅल्शियमचा जो डोस ओस्ट्रोवेट किंवा इतर डोसेस मिळतात त्यांचाही वापर करू शकतो. 1 ते 30 दिवसाच्या पिल्लांसाठी 1 लिटरला 1 ml, 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी 1 लिटरला 2 ml, 4 महिन्याच्या वरच्या कोणत्याही कोंबडीला कोंबड्याला 1 लिटरमध्ये 3 ml या पद्धतीने डोसेस दिले तर त्या ठिकाणी कॅल्शियमची परिपूर्तता भरून निघेल आणि आपल्या गावरान कुक्कुटपालनात आमूलाग्र आणि त्या ठिकाणी क्रांतिमय बदल होईल आणि ज्यामुळे भविष्यात या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची माहिती की गावरान कुक्कुटपालनात कॅल्शियमचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा आणि कसा करावा. लक्षात घ्या, वर्षभर गावरान कुक्कुटपालनात आपण कॅल्शियमचा वापर करू शकता, याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. तर मित्रांनो, आजची ही संपूर्ण माहिती होती आणि याच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो, पण याहीपेक्षा सविस्तर. जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा तर आपण आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल की या ठिकाणी तात्काळ लखन सरांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल करा, त्यांना सांगा की आम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे, गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्या 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्यानंतर मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन तुम्हाला मिळेल त्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायात कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा की व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्ड पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की इथून पुढे गावरान कुक्कुटपालन, गावरान कोंबड्यासाठी कॅल्शियमचा वापर 100% करावाच लागणार, यामागची कारणे व आपण जर कॅल्शियम इथून पुढे गावरान कोंबड्यांना दिलं तर कोणते फायदे होणार आणि नाही दिलं तर कोणतं नुकसान होऊ शकते, याबद्दल दिली गेलेली आजची ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या मनात काही जर समस्या असतील कुक्कुटपालनाबद्दल किंवा या आजच्या व्हिडिओबद्दल किंवा इतर बाबीबद्दल तर तुम्ही बिनधास्तपणे या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये किंवा इतर व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला 100% सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत राहताल, पण समस्या पाठवत चला, ज्यामुळे मी तुमच्या समस्येचं सोल्युशन प्रामाणिकपणे करत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक जरूर शेअर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य माणसाच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला या घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.